Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी विधानसभा सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीत विजयी झालेले उमेदवार अण्णा दादू बनसोडे यांना निरीक्षक निवडणूक निरीक्षक शीतल नंदा यांच्या उपस्थितीत पिंपरी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना यादव यांच्या हस्ते निवडणूक प्रमाणपत्र देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आलं. पिंपरी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक निवडणुकीत पंधरा उमेदवार रिंगणात होते. या निवडणुकीत मतमोजणी बालेवाडी येथील मतमोजणी कक्षात सुरळीत पार पडली. या निवडणुकीमध्ये अण्णा बनसोडे विजयी झाले, त्याबद्दल त्यांना बालेवाडी येथील मतमोजणी कक्षात निवडणूक प्रमाणपत्र देण्यात आलं. यावेळी पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवड निवडणूक निर्णय अधिकारी जयराज देशमुख, वागू वाकसे, वेबकास्टिंग नोडल अधिकारी मनोज सेठिया, निवडणूक निर्णय निरीक्षक यांचे समन्वयक हरिदर सिंग बन्सल, इंडोर नो नोडल अधिकारी विजय बोरुडे, दीपक पवार, मतमोजणी आराखडा व स्ट्रॉंग रूम व्यवस्थापन समन्वयक अधिकारी गिरीश गुटे, ई व्ही एम ए व्यवस्थापक समन्वय अधिकारी प्रशांत सिंपी, मनुष्यबळ व्यवस्थापक अधिकारी शीतल वाकडे, नायब तहसीलदार डॉक्टर गणेश देसाई, मध्य कक्ष समन्वयक विजय भोजने, स्वीप नोडल अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, टपाली मतदार समन्वयक अधिकारी मह मनोहर जावरानी, शिवाजी पंडित, कायदा व सुव्यवस्था व पोलीस डिप्लॉयमेंट प्लॅन आदर्श आचारसंहिता समन्वयक अधिकारी अमोल पडलवार, निवडणूक सहाय्यक अभिजित केंद्रेकर, रोहिणी आंधळे, सुधीर मरळ, सुरेश तनपुरे तसेच विविध विभागातील कर्मचारी उपस्थित होते, अशी माहिती पिंपरी विधानसभा मतदारसंघातील प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.